गोंय सरकारान विकसीत भारत दोन हजार सत्तेचाळीसच्या फाटभुंयेर विकसीत गोंय दोन हजार सत्तेचाळीस ही संकल्पना मांडल्या. हे खातीर तयार जावपी व्हिजन डॉक्युमेंटात सामान्य नागरिकांक आपले विचार, सुचोवण्यो आनी मतां दिवपा खातीर आतां मिस कॉल सुविधा सुरू केल्या. नागरिकांनी णव णव पांच तीन णव पांच तीन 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 ह्या नंबराचेर मिस कॉल दिवन आपल्यो सुचोवण्यो दिवपाच्यो. हाची मुजत तीस जून मेरेन आसा. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांणी णव एप्रील दोन हजार पंचवीस दिसा क्यू आर कोड जारी करून व्हिजन डॉक्युमेंटा संबंदी विचार, सुचोवण्यो आनी मतां मागिल्ली. क्यू आर कोड दिल्ले वेबसायटीचेर उपलब्ध आसा. ताचो वापर करूंक शकना अशा नागरिकांक मिस कॉल क्रमांक जारी करपाचो निर्णय घेतला. णव णव पांच तीन णव पांच तीन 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 ह्या नंबराचेर मिस कॉल दिले उपरांत टेलिकॉलर परतून नंबराचेर फोन करतलो आनी फोनाचेर सुचोवण्यो रेकॉर्ड करतलो. व्हिजन डॉक्युमेंटात आर्थीक विकास, शेती, नुस्तेमारी, दूद वेवसाय, भलायकी, शिक्षण, कुशळटाय, रोजगार, खण वेवसाय, उद्देग, खेळ, युवा उदरगत, पर्यावरण, हवामान बदल, पर्यटन, संस्कृती, उर्जा, रानां विकास आनी येरादारी अशा क्षेत्रांचेर भर आसतलो.